नमस्कार गरुड झेप न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे दिनांक एकोणावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा सर्व राष्ट्रीयकृत बँका यांच्या संयुक्त विद्यमाने किसान गप्पा गोष्टी कार्यक्रमाअंतर्गत सला उद्योजक हो ही कार्यशाळा संपन्न झाली सदर कार्यशाळेसाठी श्री युवराज चौधरी चीफ मॅनेजर क्रेडिट अँड एन पी ए स्टेट बँक ऑफ इंडिया श्री मंगेश मिसाळ ॲग्रिकल्चर ऑफिसर आर एम ऑफिस जळगाव तालुका कृषी अधिकारी पाचोरा श्री रमेश जाधव हो, श्री समाधान पाटील आणि आशिष काब्रा जिल्हा संसाधन व्यक्ती जळगाव पी एम एफ एम ई योजना तसेच यशस्वी उद्योजिका उज्ज्वला दत्तात्रय पाटील अंजली अनिल चव्हाण यांच्यासह तालुक्यातील असंख्य इच्छुक उद्योजक शेतकरी उपस्थित होते कार्यक्रमास उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना सर्वप्रथम श्री समाधान पाटील यांनी पंतप्रधान सूक्ष्म खाद्य उद्योयन योजनेतून उभारण्यात येणाऱ्या उद्योगांची सखोल माहिती दिली व प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना यासाठी केंद्र व राज्य पुरस्कृत योजनेचे मापदंड याबाबत मार्गदर्शन केले त्यानंतर युवराज चौधरी चीफ मॅनेजर क्रेडिट अँड एन पी स्टेट बँक ऑफ इंडिया प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या योजनेतील कर्ज प्रकरणातील अडचणीबाव उपाययोजना याबाबत मार्गदर्शन केले त्यानंतर श्री मंगेश मिशाळ ॲग्रिकल्चर अग, ऑफिसर आर एम ऑफिस जळगाव यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेतून कृषी विभागाचा सहभाग याबाबतीत मार्गदर्शन केले त्यानंतर श्री रमेश जाधव तालुका कृषी अधिकारी पाचोरा यांनी आपल्या अध्यक्षस्थानावरून पी एम एफ एम ई योजनेअंतर्गत काढणी पश्चात तंत्रज्ञान याविषयी सविस्तर मार्गदर्शन आणि उद्योगाची अचूक निवड आणि स्थापन करण्याची सविस्तर प्रक्रिया समूह आधारित साखळी पद्धतीने विपणन व्यवस्था आणि आदर्श बाजार व्यवस्थेचे मॉडेल यावर सविस्तर मार्गदर्शन केले शेतकऱ्यांनीच शेतकऱ्यांसाठी निर्माण केली बाजार व्यवस्था म्हणजेच आदर्श बाजार व्यवस्थेचे स्वरूप समजावून सांगितले त्यानंतर यशस्वी उद्योजिका श्रीमती उज्ज्वला दत्तात्रय पाटील व श्रीमती अंजली चव्हाण यांनी त्यांच्या अनुभवाने आलेल्या अडचणी यावर कथन केले सदरील प्रशिक्षण कार्यक्रमासाठी तालुक्यातील तब्बल तीनशे पन्नास नमो उद्योजकांनी सहभाग नोंदवलेला होता कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री उमेश पाटील यांनी केले कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळ कृषी अधिकारी एस पी बोरसे यु आर जाधव एस ए पाटील तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापन सचिन भैरव व कृषी विभागातील सर्व कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले स्वागत करतो आणि खास महिला वर्गाचं मी अभिनंदन करेल की मला थोडं गॅरंटी नव्हती की एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही इकडे उपस्थित राहाल म्हणजे थोडंसं आश्चर्य वाटलंच परंतु नारी शक्ती आज सर्वकडे बोलबाला आहे नारी शक्तीचा लेडीजला महिला वर्गाला सुपरवुमन म्हटलं जातं माणसाला काही असं सुपरमॅन वगैरे कोणी बोलत नाही पण लेडीजला मात्र सुपरवुमन बोललं जातं आणि खरं सांगायचं तर आपल्या देशाचा जो विकासामध्ये जो आर्थिक विकास म्हणेल मी किंवा आणि सर्वच बाबतीतला विकास म्हणेल चॅरिटी बिगेन्स फ्रॉम होम म्हणजे चारित्र्याची जर सुरुवात होत असेल तर आपल्या घरापासून होते आणि ती कोण जबाबदार असते किंवा कोण त्याचं काय म्हणतो आपण त्याला ओनरशिप त्याला आपण स्वतःच्याकडे हे घेत असतो काय त्याला ओनरशिपला काय शब्द आहे स्वतःकडे आपण मालकी घेतो की ते महिला वर्ग असतात कारण कुठल्याही गोष्टीने मुलाला चांगले मार्क मिळाले तर महिलेचा हो, आईचे चांगलं लक्ष आहे मुलाला चांगले मार्क नाही मिळाले <laughs> <laughs> पालकांना कोणी बोलत नाही सॉरी तसं नको व्हायला पाहिजे सर्वांना सर्वांची जबाबदारी असते जोगपाठ आ, मी जेव्हा मला आठ दिवसापूर्वी साहेबांनी आमंत्रण दिलं की असे कार्यक्रम आहे आणि तुम्हाला यायचं आहे थोडंसं मी घाबरलो बापरी म्हटलं मला काही बोलता येणार नाही पण एक खरं सांगू का शेतकरी म्हटल्यानंतर आणि शेतकरी बांधव म्हटल्यानंतर मला मनापासून वाटलं की नाही आपल्याला जायला पाहिजे आणि मी एक मार्च महिना जरी असला तरी मी इथे उपस्थित आहे याचं माझं खास एक प्रयोजन असं आहे की जनरली असं बोललं जातं की स्टेट बँक ऑफ इंडिया सर्वात मोठी बँक तर जरूर आहे देशाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था सांभाळणारी स्टेट बँक जरूर आहे परंतु त्या जेवढा मोठे पण असतं तेवढं त्याला दुसरी बाजू पण असते निगेटिव्ह अरे स्टेट बँकेत नको तिकडे काही काम होत नाही अरे इकडे नको तिकडे काही काम होत नाही म्हणजे तो निगेटिव्ह जो प्रचार आहे ते निगेटिव्ह प्रचार होऊ नये आणि त्याला एक पॉझिटिव्ह आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत विकासाची गंगा तुमच्या दारी आली आहे आम्ही फार वर्षापूर्वी बोलत होतो स्टेट बँकेच्या माध्यमातून विकासाची गंगा तुमच्या दारी आली आहे आणि त्या विकासाच्या गंगेमधून आपल्या सर्वांनी आपला विकास साधायचा आहे आपला विकास साधला गेला तर देशाच्या पर्यायने समाजाचा तालुक्याचा जिल्ह्याचा आणि देशाचा विकास साधला जाईल ही छोटी संकल्पना आहे जेव्हा आणि मी खरोखर आपले दिवंगत पंतप्रधान हे कुठले पॉलिटिकल व्यासपीठ नाही आहे परंतु दिवंगत आपले पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांचे लाख लाख धन्यवाद देईल की त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियासोबत सर्व बँकांचं राष्ट्रीयकरण केलं एकोणीसशे एकोणसत्तरला एकोणीसशे एकोणसत्तरला आणि तेव्हापासून बँकिंग फॅसिलिटी ही सर्वसामान्यांसाठी उपलब्ध झाली जर समजा आता बघा आज मी असं म्हणेल की कर्जाशिवाय कर्ज घेऊ नये असं पण म्हणतात पण कर्जाशियात प्रगती पण होत नाही सेल्फ हेल्प ग्रुप हा जो आपले कस कन्सेप्ट आहे तर या सेल्फ हेल्प ग्रुपचे कन्सेप्ट बांगलादेशच्या टाकामध्ये मूळ त्यांच्या अर्थव्यवस्था पूर्ण डबकेला आली होती तेव्हा या बचत स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी एकमेकांचा विकास साधत एकमेकांचा साखळीबद्ध योजना राबवून देशाचा विकास केला म्हणजे छोट्या छोट्या मायक्रो सूक्ष्म लहान लहान आपण ना मोठमोठ्या उद्योजकांना लक्ष दिलं जातं परंतु छोट्या छोट्या उद्योगाच्या माध्यमातून सुद्धा मोठी अर्थव्यवस्था घडू शकते हे ढाकाने आपल्याला सिद्ध करून दाखवलं त्याच्या अगोदर भारतामध्येही सुद्धा एक एकोणीसशे एकाहत्तर एक पासून एकोणीसशे पंचावन्न पासून ह्या स्कीम्स होत्या परंतु त्या तिकडने जास्त झाल्यामुळे आपण त्याच्यावर जास्त भर द्यायला लागलो आणि बघतो आपण की प्रत्येक महिला जी स बचत गटाची भागीदार आहे तिला एक डिसिप्लिन लागली तिला एक कोणाच्यावरती काही अडचणी आल्या उद्योग उद्योग म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीसाठी तर तिला एकमेकांपुढे सावकारापुढे मनी लेंडिंग सावकाराकडे जायची गरज नाही भासली ती, ती त्या बचत गटाच्या माध्यमातून स्वतःची अडचणीवर मात करू लागली आणि अशा पद्धतीने या सर्वांमध्ये सर्वात जास्त जर भांडवल पुरवलं असेल तर मी सांगतो, दोड़ दोड़ एक सांगतो देशाच्या आणि आपल्या जळगाव जिल्ह्याच्या टोटल आमचं जे एक्सपोजर आहे टोटल जर आम्ही कुठे लोन दिलं असेल तर शंभरपैकी जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोन आम्ही ॲग्रिकल्चरसाठी दिलेलं आहे म्हणजे फक्त ॲग्रिकल्चरसाठी आणि मी एक सांगतो बघा तुम्हाला अगोदर माहिती असेल की सर्वात पूर्वीच्याकडे असं बोललं जायचं की सर्वात अगोदर काय होतं श्रेष्ठ शेती होती नंतर दुय्यम व्यापार होता आणि कनिष्ठ नोकरी होती मला वाटतं जुन्या जानकारी मंडळी आता इथे सर्व तरुण मंडळी असल्यामुळे कदाचित माहिती नाही परंतु जे पन्नास जे वरती असतील माझ्यासारखे त्यांना थोडीशी आयडिया होती पण बघा कालांतराने बदल झाला श्रेष्ठ नोकरी झाली आणि दुय्यम व्यापार तसाच राहिला आणि शेवटी कनिष्ठ शेती आहे का आली त्याचं कारणही तसंच आहे त्याचं कारण असं आहे की आपण वेळोवेळी वेड़ घडणारे बदल त्या आपल्यामध्ये स्वतःमध्ये बदल घडून आणले नाही मी खेडगाव इथे राहणार ग्रामीण भागातली महिला असून कशी सक्षम झाली हे मला कृषी सहायकांकडनं खास म्हणायला गेलं तर भैरव सरांकडनं आणि समाधाल पाटील सरांकडूनच मला मार्गदर्शन फार मिळालं त्यांचे इतके उपकार आहेत की ग्रामीण भागामधल्या खेडकरू महिलांना आम्हाला पापड उद्योग करायचा होता पहिले जसं सरांनी सांगितलं की पहिले उद्योग ठरवायचा आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला पहिले विचारलं गेलं की तुम्हाला उद्योग काय करायचा आहे त्याचं नाव काय ठेवायचं आहे आम्ही आमचा उद्योग सांगितला आणि त्याचं नाव ठरवलं मग त्याच्यानंतर सगळी प्रोसेज झाली आणि आम्हाला फार अडचणी आल्या ते यश काही एका पाऊल उचलल्यामुळे नाही होत त्याला खूप संघर्ष करावा लागतो कुठे कुठे बँकांचे प्रॉब्लेम आले कुठे कुठे कागदपत्र कमी असले त्याचे प्रॉब्लेम आलेत पण त्या संकटांना तोड देत देत तो गेलो पुढे आणि आमच्या थोडासाच गृह गृह उद्योग आहे थोडासाच आहे काही मोठा नाही आहे कंपनी आमची अजून झालेली नाही व्हावी अशी गुरुच्या नि विनंती आमची आमचं यशाचंच पाऊल आहे ते प्रगतीने पुढे जावं फक्त आम्हाला एवढंच म्हणणं आहे की जे आपण पाऊल उचलतो ना ते यशस्वीरी आणि सत्य सद आपण सातत्याने ते करत राहायचं ना तर आपण पुढे जाऊ शकतो आणि आमचा गृह उद्योग आहे आम्ही आमच्या गृहउद्योगामध्ये सगळं कुटुंब आणि आमच्या कुटुंबासोबत दोन तीन महिला पण काम करतात म्हणजे आपल्यालाही उद्योग मिळतो आणि त्यांनाही रोज मिळतो त्यांचाही उदरनिर्वाह होतो आपलाही होतो सर जसे म्हणाले की श्रीमंत श्रीमंत एकचदा होत नाही ते पदोपदी आपण संघर्ष करतो तेव्हाच होतं एकचदा मग श्रीमंत होत नाही आमच्यामुळे आमच्या गावातल्या महिलांनाही रोजगार मिळालेला आहे दोन तीन महिला जात आहेत येत आहेत कामाला धन्यवाद एक सर थोडक्यात सांगतो आपल्या स्टेट बँकेचे लाभार्थी येतं उज्ज्वलातही